विश्वसंत श्री निवृत्तीनाथ महाराज यांचा हा पायी दिंडी सोहळा आणि ह्या पायी दिंडी सोहळ्यामधील हे चालत असलेले सर्व दिंडी सोहळ्यातील सगळे वारकरी, प्रथमतः आपल्या ह्या वाडे तालुक्याचं वैभव स्वानंद सुखनिवासी वैकुंठवासी गुरुवर्य गोविंद बाबा यांनी साठ वर्षा अगोदर ह्या दिंडी सोहळ्यामध्ये जी सुरुवात केली. आपल्या ह्या भागामधून दिंडी सोहळा होत नव्हता, पण बाबांनी एकोणीसशे त्रेसष्ट साली त्यांनी ह्या आपल्या दिंडीचा पाया रोवला आणि त्याच्यानंतर बाबांच्याच आशीर्वादाने आज शेकडो दिंड्या ह्या रस्त्याने जात आहेत.
एकोणीसशे त्रेसष्ट
निवृत्तीनाथ महाराजांचा हा दिंडी सोहळा असा अस्मरणीय बनवण्याचं एकमेव कारण जर कोण असेल तर आपल्या भागामधून, आपल्या ह्या कोकण पट्ट्यामधून स्वानंद सुखनिवासी गुरुवर्य गोविंद बाबा आणि यांच्याच आशीर्वादाने सर्व हे वारकरी आज ही वाटचाल करत आहेत. आणि निश्चितच त्या वाटचालीमध्ये त्यांनी जे ज्यांना ज्यांना त्याचा अनुभव आलेला आहे त्यांना ह्या दिंडीचा सोहळा आपल्या वाणीने वर्णनसुद्धा करता येणार नाही अशा पद्धतीने हा दिंडी सोहळा आहे. काय वाणू आता न पुरे ही वाणी, या युक्तीप्रमाणे तुकोबाराय म्हणतात की त्यांचा त्या सोहळ्याचं आपण वर्णनसुद्धा करू शकत नाही, कारण हा चाललेला वारकरी समाज जो आहे आपल्या प्रत्येक संसारामधून आपला वेळ देऊन इकडे चाल जा चालत आहे आणि चालत असताना हा वारकरी समाज जो आहे हा एकमेव कारण की ह्या सोहळ्यामध्ये जो आनंद मिळतो आहे तो ह्या भूतळावरती पुन्हा मिळणार नाही आणि स्वर्गामध्ये तर तो मिळतच नाही आणि वैकुंठामध्ये तर त्याचा पत्ताच नाही. आणि म्हणून वैकुंठाचे देवसुद्धा ह्या सोहळा बघण्यासाठी या मृत्यूलोकामध्ये येतात. स्वर्गीचे आमार इच्छिता ती लोका, मृत्यूलोकी व्हावा जन्म आम्हा. आणि म्हणून आम्ही बाबांच्या कालांतरानंतर अनेक वर्षांनी आम्ही जन्माला आलो आणि आमच्या या असलेल्या सर्व वारकऱ्यांचं हे भाग्य आहे, हे पुण्य आहे की बाबांच्या नंतर आम्हाला ह्या दिंडी सोहळ्यामध्ये आम्हाला पदार्पण करायला हा चांगल्या पद्धतीचा हा आम्हाला विश्वास प्राप्त झाला. आणि निश्चितच संतांची हे पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा, या युक्तीप्रमाणे बाबांवरती आम्ही जो विश्वास त्या वारकऱ्यांनी दर्शवला आणि त्याचीच ही प्रचिती आपल्याला आता बघायला मिळत आहे.
वारकरी संप्रदाय हा बिना जातीपातीचा आणि कुठल्याही प्रकारचा भेदभाव न पाळणारा असा वारकरी संप्रदाय आहे. आणि याच्यामध्ये आज सध्या आम्ही तरुण पिढीला प्राधान्य देतो, जेणेकरून तरुण पिढी जास्तीत जास्त निर्व्यसनी राहावी, तरुण पिढीनं याकडे वळावं आणि निर्व्यसनी जीव जीवन जगावं. निर्व्यसनी परमार्थात वारकरी संप्रदायाचा असा आहे की ती तिथे निर्व्यसनी जीवन जगत असताना स्वतःची प्रगती, कुटुंबाची प्रगती आणि शरीर शरीर स्वतःचं शरीराचं स्वास्थ्य हे संपूर्ण निर्व्यसनी. आज मा आमच्याकडे बघितलं तर तीस टक्के ते पस्तीस टक्के तरुण युवक आहेत आणि संपूर्ण दिंडीचं नेतृत्व, कामाचं जे आहे नियोजन, ते संपूर्ण तरुण पिढी करते. आम्ही फक्त आमचे सल आम्ही सल्ला देतोय. त्या दृष्टीनं तरुण पिढीला वारकरी संप्रदाय हा बरोबर घेऊन चाललेला आहे. तसंच मगाशी तुम्ही प्रश्न विचारला होता की वारकरी संप्रदाय आत्मा आहे, तर वारी ही अशी गोष्ट आहे की वर्षाची जी पॉवर चार्जिंग आहे ती या दिंडीतून मिळत असते. जसं आपण मोबाईल चार्ज करतो, ठराविक काल चालते, तसा हा दिंडीचा सोहळा आहे. आठ दिवस आम्ही दिंडी पायी करतो, पण या आठ दिवसाच्या पायीवारीच्या दिंडीमध्ये, भजनामध्ये, आनंदामध्ये आमचं वर्षभरासाठी स्वतः आम्ही चार्ज राहतो आणि पुन्हा या दिवसाची आम्ही वाट बघत असतो. असा वारकरी संप्रदाय पुढेही असाच व्यवस्थित चालत राहील अशी आमची आत्ता तरी आम्हाला.
आत्ता आत्ता जे आपलं जे तुमचं जे ब- दिंडीचं जे आहे वर्ष, हे कितवं वर्ष आहे?
हे दिंडीचं एकसष्ट वर्ष आहे.
हं.
एकोणीसशे त्रेसष्ट साली पहिली दिंडी आमच्या आजोबांच्या काळामध्ये आणि वडिलांच्या काळामध्ये गोविंदबाबांनी चालू केलेली आहे ही दिंडी. आणि आमचे आजोबा आणि वडील गेल्यानंतर आत्ताची जी आमच्या वयाची जी पिढी आहे ती सध्या ही दिंडी चालवत आहे आणि चालू वर्षीचं एकसष्ट वर्ष साजरं करतो आहे आम्ही.
कसा अनुभव असतो ह्या दिंडीमध्ये तुम्हाला?
दिंडीचा अनुभव म्हणजे मग काय सांगितलं त्याप्रमाणे दिंडीची वाट बघावी लागते, कधी येते कधी येते कधी येते दिंडी. आणि आल्यानंतर उत्स्फूर्त असा प्रतिसाद, कोणालाही पत्रिका द्यावा लागत नाही, कोणाला आमंत्रण करावं लागत नाही, मला पत्रिका मिळाली म्हणून येणार नाही असं कोणी काही करत नाही. जसं ज्याला निरोप मिळतो, जशी ज्याला तारीख कळते, तसे ते सर्व एकत्र येऊन प्रत्येक गावाला वाढत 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 संख्या आज आमचे सव्वा दोनशे रुप इथे माणसं झालेली आहेत. मूळ ठिकाणाहून ऐंशी माणसं निघाली होती, पुढे चाळीस मिळाली, पुढे अजून साठ मिळाली, असं करत आत्ता आमच्याकडे सव्वा दोनशे माणसं बिगर आमंत्रणाची आणि बिगर पत्रिकेची आहेत. आणि ही सर्व एकमेकाच्या एवढ्या वर्ष दिंडीमध्ये चालून एकमेकाचं एक कुटुंब बनल्यासारखं असं झालेलं आहे. त्याच्यामुळं कुठेही उत्सव असू दे, सण असू दे, स्वतःचा कार्य खाजगी कार्यक्रम असू दे, गावोगावी एवढी सर्व सर्व मंडळी तिथं संपूर्णपणे उत्स्फूर्तपणे भाग घेते आणि त्यांचा कार्यक्रम हा यशस्वीपणे पार पडतोय.
बरं, किती दिवसाचा हा तुम्हाला प्रोग्राम असतो आणि ब- तुम्ही अ, किती दिवसाच्या अगोदर तुम्ही सुरुवात करता निघताना?
साधारण एक महिना अगोदर आम्ही एक मीटिंग घेतो, त्याचं नियोजन करतो. तारीख साधारण जानेवारी महिन्यामध्ये ही दिंडी असते. त्या निमित्त त्या कारणानं आम्ही नवीन कॅलेंडर आलं की त्याप्रमाणे एक महिना बरोबर अगोदर नियोजन करून पत्रकं छापून आणि त्याचं व्यवस्थित नियोजन करून प्रत्येकाचं काम वेगवेगळं वाटून दिलं जातं आहे. त्याच्यामध्ये स्वयंपाक विभाग असेल, खरेदी विभाग असेल, सजावट विभाग असेल, स्पीकर व्यवस्था असेल, मृदुंग, टाळ, विणा हे रिपेरिंग करून दुरुस्त करून घेणं असेल, हे सर्व असं आम्ही एक महिना अगोदर नियोजन करतो. आणि बरोबर आठ दिवस दिंडीला राहिल्यानंतर पुन्हा एकत्र सर्व येऊन पुन्हा त्याचा फॉलोअप घेतो आणि त्याप्रमाणे मग पुन्हा दिंडी आपली बरोबर ठरलेल्या तारखेला ठरलेल्या दिवशी बरोबर प्रस्थान करते आपली.
आजचा कुठला आजचा तुमचा दिवस दिवस आहे हा कुठला म्हणजे क- किती अ,
हा आडण्याहून निघ निघालेली दिंडी आमची जी आहे ती एकोणीस तारखेला अठरा तारखेला निघालेली आहे. त्याला मिळून नंतर पुढे येते ती पिंपलासची दिंडी. त्या दोन्ही दिंड्या येऊन आम्हाला मिळतात त्या वीस तारखेला तिळसेश्वर येथे येऊन मिळतात. आणि पुढे आपण नाशिक हायवेला लागल्यानंतर शिलोत्तरची दिंडी अजून आपणाला येऊन मिळते. म्हणजे साधारण दोनशेपर्यंत ते सव्वा दोनशेपर्यंत माणसं अशी वाढत वाढत दिंडी जाते.
हं.
आणि एकच एकमात्र दिंडी अशी आहे की चालू झाल्यापासून तिची विभागणी झालेली नाही आणि उलट अजून दुसऱ्या जास्त दिंड्या येऊन दोन तीन, एक मिळाले, दोन मिळाली, तीन मिळाल्या, असे वाढत वाढत गेलेलं आहे. या वाढत्या क्रमावरूनच तुम्हाला लक्षात येत असेल की वारकरी संप्रदायात आम्ही दुसऱ्यांना सामावून घेऊन कसा प्रकारे आनंद साजरा करतो आणि जी आपली पॉवर वाढवण्याची आहे, चार्जिंग पॉवर आहे, ऊर्जा निर्माण करण्याची जी आहे एक पद्धत आहे वारकरी संप्रदायाची, ती ही एक वारी ही ऊर्जा निर्माण करण्याची चांगलं साधन आहे. धन्यवाद.